नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय दमदार अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, 19 डिसेंबरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काय अपडेट आहे तर पैसे वाटपाच्या संदर्भात. बघा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की 1400 कोटी रुपये नुकतेच हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सरकारने मंजूर करून घेतलेले. आता हे 1400 कोटी रुपये जे ते लाडक्या बहीण योजनेच्या खर्चासाठी सरकारने मान्यता मिळवली आहे, मंजूर झालेली आहेत. आता हे 1400 रुपये तुम्हाला वाटप होणार आहे. तर आता नवीन माहिती जी ती समोर आलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. बघा, नवीन माहिती काय तर डिसेंबर जानेवारी मध्ये 3000 रुपये तुम्हाला वाटप होणार आहेत. बघा, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. मग आता डिसेंबरला पण 3000 मिळतील का, जानेवारीला पण 3000 मिळतील का, हे संपूर्ण आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत. सर्व महिलांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दमदार खुशखबर अपडेट असणार आहे. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पाहू शकता बघा, अतिशय महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी सर्व महिलांना पाहायला मिळेल. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करायचे आहे. सर्व महिलांना विनंती करतो, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा आणि व्हॉट्सअपला पण शेअर करून टाका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. तर बघा, 19 डिसेंबरची दमदार अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला पैसे वाटप होतील असं त्या ठिकाणी सांगितलं जात आहे, परंतु अजूनपर्यंत तुम्हाला पैसे आलेले नाहीत. आता पैसे तुम्हाला का आलेले नाहीत? भरपूर महिलांना त्या ठिकाणी वाटतंय ही जी काही बातमी आहे ती खोटी आहे, पैसे येणार नाहीत, लाडकी बहीण योजना बंद झाली. तर बघा, जर योजना बंद झाली तर 1400 कोटी रुपये सभागृहात मंजूर झाले नसते. 1400 कोटी रुपये जे ते सभागृहात त्या ठिकाणी मंजूर झालेले नसते. त्यामुळे सर्व महिलांनी त्या ठिकाणी वाट पहा. बघा, काय आहे, सरकारी काम आहे, सरकारी कामामध्ये थोडा त्या ठिकाणी वेळ लागत असतो. त्यामध्ये जर आपण पाहिले तर बघा, हिवाळी अधिवेशन म्हणजे 16 तारखेला हे पैसे मंजूर झाले. आज जर आपण पाहिले तर 19 डिसेंबर आहे, 16 डिसेंबरला पैसे मंजूर झाले. त्यानंतर त्या पैसे मंजूर झाल्यानंतर आता तो जो काही चेक असेल तर तो त्या ठिकाणी वित्त विभागातर्फे सही केली जाईल. म्हणजे वित्त विभागाचे जे काही मंत्री असतील त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी सही केली जाईल. तो चेक जो आहे त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला पाठवला जाईल, कारण महिला व बालविकास विभागाची योजना आहे ना लाडकी बहीण योजना, तर तो महिला व बालविकास विभागाला पाठवली जाईल. महिला व बालविकास विभाग बँकेत जमा करेल. बँकेत जमा केल्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. अशी ती संपूर्ण प्रोसेस आहे. संपूर्ण प्रोसेस तुम्हाला कोणीही सांगणार नाही समजून, तुम्हाला समजून सांगितलेले संपूर्ण काम गव्हर्नमेंट आहे, सरकारी आहे, त्यामुळे सर्वांनाच माहिती आहे सरकारी काम आहे. प्रोसेसनुसार त्या ठिकाणी त्यांना फॉलो करावं लागतं अधिकारी महोदयांना, त्यामुळे ती प्रोसेस त्या ठिकाणी फॉलो केली जाते. तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि एक नवीन माहिती आपल्याला पाहायला मिळते, डिसेंबर आणि जानेवारी 3000 रुपये. तर डिसेंबरला 3000 येतील का, जानेवारीला 3000 येतील का, ते देखील आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या अकाउंटला खात्यात कधी पैसे जमा होतील याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ लगेच लाईक करायचं आहे, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया.
तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण माहिती नेहमीच पुराव्याच्या सहितच माहिती आपण पाहत असतो. तर बघा, सकाळला आलेली बातमी आहे, 11:03 18 डिसेंबरची बातमी. तर बघा, मोठी बातमी, लाडक्या बहिणींना डिसेंबर जानेवारीचा हप्ता. बघा काय म्हटलेलं आहे, लाडक्या बहिणींना डिसेंबर जानेवारीचा हप्ता या दिवशी मिळणार. आता कोणत्या दिवशी मिळणार ते देखील आपण पाहणार आहोत, कोणत्या तारखेला मिळणार ते देखील पाहणार आहोत, कारण तुमच्या खात्यामध्ये पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत. भरपूर महिला वाट पाहत आहेत, तुम्ही देखील वाट पाहत आहेत ना, त्यामुळे तुम्हाला आता पैसे केव्हा मिळतील ती तारीख तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. 2.75 कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर. बघा, 2.75 कोटी अर्ज महिलांनी केलेले आहेत, तर त्या अर्जांची जी पुनर्पडताळणी होती किंवा तपासणी होती तर ती तपासणी आता होणार नाही. म्हणजे याचाच अर्थ काय, सर्वच महिलांना पैसे मिळतील. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले, ज्यांचे अर्ज मंजूर आहेत त्या सर्व महिलांना पैसे मिळतील. सर्वांनी लक्षात घ्या, सर्व महिलांसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण सांगा, महिला असतील, मैत्रिणी असतील त्यांना पण सांगायचे, तुम्हा सर्वांना पैसे येणारच आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आता डिसेंबर महिन्यातील 1500 रुपये जे ते कधी मिळणार याची उत्सुकता लागलेली आहे. तर जे योजनेसाठी पात्र नव्हते तरी देखील अर्ज केले त्यांना आता आपल्याला 1500चा लाभ मिळेल की नाही याची धाकधूक आहे. तर ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्या सर्व महिलांना पैसे येतील. फक्त तुमचं आधार कार्ड, बघा आधार कार्ड गरजेचं असतं, आधार कार्ड लिंक असलं पाहिजे, लिंक असलं पाहिजे, लिंक असेल तर सर्वांना पैसे येतील. अर्ज मंजूर, आधार लिंक, तुम्हाला पैसे येतील. पुढे बघा, आता विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी राज्यातील महिलांसाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपर्यंत असेल अशा महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली. अवघ्या 2.5-3 महिन्यातच राज्यातील 2.75 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. सुपरहिट योजना ठरलेली आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. योजना चांगली आहे की वाईट आहे, तुमचं काय मत आहे त्यावर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, कारण तुम्हाला आता भरपूर दिवस झाले पैसे आले नाही, त्यामुळे तुमचं मत बदलले का, तुम्हाला काय वाटतं योजना चांगली आहे की वाईट आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं. जर तुम्हाला वाटतंय चांगली आहे तर चांगली लिहून पाठवा, तुम्हाला वाटतंय वाईट आहे तर वाईट लिहून पाठवू शकता. तुमचं मत आहे, तुम्ही त्या ठिकाणी लिहून पाठवू शकता, वैयक्तिक मत तुमचं, ठीक आहे. त्यात सोलापूर जिल्ह्यातील 11,74,000वर महिला आहेत. जुलैपासून लाभ देण्यास सुरुवात झाली. पहिल्यांदा 1,500 रुपये पाठवण्यात आले, त्यानंतर दोन दोन महिन्यांचे 2 हप्ते वितरित झाले. दिवाळीपूर्वी 3,000 रुपये मिळाल्याने महिलांचा सण आनंदात गेला आणि विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पारड्यात मत टाकले. त्यांना आता दरमहा 2100 रुपये दिले जाणार आहेत, पण त्यासाठी आणखी किमान 3 ते 4 महिन्यांचा ह्या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. कारण बघा, पुढचा जो आर्थिक बजेट सादर होईल, बघा अर्थसंकल्पीय बजेट असेल तर त्यासाठी त्यामध्ये तरतूद करावी लागणार आहे. तत्पूर्वी अपात्र लाभार्थींचे अर्ज बाद केले जातील असेही बोलले जात आहे, पण त्या संदर्भात शासन स्तरावरून अद्याप कोणतेही आदेश आलेले नाहीत. जर बघा आपण जर पाहिलं असेल तर मागे ह्या ठिकाणी चर्चा सुरू होती की काही महिलांचे अर्ज बाद होतील, ज्यामध्ये काही महिला आहेत ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे किंवा ज्यांच्या घरी 4 चाकी गाडी आहे, बंगला आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, AC आहे. तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या त्या ठिकाणी ज्या काही चर्चा होत्या त्या सुरू होत्या. पण तशा पद्धतीचा निर्णय जो आहे तो ह्या ठिकाणी कोणतेही आदेश सरकारने दिलेले नाही आहेत अधिकाऱ्यांना. त्यामुळे तो निर्णय जो आहे तो सध्या तरी केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. बघा, सर्वच काय म्हटलेलं आहे, सर्व महिलांना पैसे मिळतील. त्यामुळे जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्ही गाफील राहायचं नाही आहे, तुमच्या अकाउंटला पैसे केव्हाही जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. नव्याने आलेल्या अर्जांची तपासणी शेवटच्या टप्प्यात. तर बघा, ज्या महिलांनी सप्टेंबरच्या शेवटी ऑक्टोबरच्या 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज केलेत तर त्या महिलांचे अर्ज या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात आहेत तपासणी. अधिकारित माहिती बघा, अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती आहे, स्वतः ऑफिशियली दिलेली माहिती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात जवळपास 11.75 लाख लाभार्थी आहेत. नोव्हेंबरपर्यंत बहुतेक लाभार्थींना योजनेचा लाभ मिळाला असून उर्वरित लाभार्थींना काही दिवसात लाभ मिळेल. मुदतवाढीनंतर 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज केलेल्या जवळपास 64,000 अर्जांची तपासणी सुरू असून आणखी केवळ 4,000 अर्जांची तपासणी शिल्लक आहे. बघा, ही बातमी 18 तारखेची, आज 19 तारीख आहे, म्हणजेच अर्जांची तपासणी पूर्णपणे ह्या ठिकाणी संपलेली. अर्जांची तपासणी संपली म्हणजेच तुम्हाला आता पैसे यायला सुरुवात होऊ शकते. तर बघा, स्वतः माहिती दिलेली आहे प्रसादजी मिरकले, महिला व बालकल्याण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूरचे, यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. तर आता सध्याची लाभार्थ्यांची स्थिती काय, तर बघा, एकूण अर्जदार महिला किती, तर 11,75,000. त्यामध्ये छाननीत किती अर्ज बाद झाले तर 7,000. तात्पुरते अपात्र किती आहेत तर 3800 म्हणजेच 3,800. पडताळणी राहिलेले अर्ज 4,000 होते, ते आता संपलेले असतील, कारण ही बातमी 18 तारखेची होती. ठीक आहे, आता पुढे बघा, संक्रांतीपूर्वी मिळणार प्रत्येकी 3,000 रुपये. तर संक्रांतीच्या अगोदरच महिलांना 3,000 मिळणार असल्याची बातमी आपल्याला पाहायला मिळते. बघा, दिवाळीत भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिला होता. आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने देखील नव्याने सत्तेवर बसलेले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचे 2 हप्ते म्हणजेच प्रत्येकी 3,000 रुपये दिले जातील असे वरिष्ठ अधिकारी सांगत आहेत. म्हणजेच ही देखील माहिती अधिकाऱ्यांनीच सांगितलेली आहे. ऑफिशियली माहिती आपण सांगत असतो, कुठलीही खोटी माहिती नाही, संपूर्ण खरी माहिती मी तुम्हाला देत असतो. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही आहे. तुमच्या अकाउंटला ह्या ठिकाणी पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. 1400 कोटी रुपये सरकारने मंजूर करून घेतलेले आहेत लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्हाला जर कोणीही सांगत असेल पैसे येणार नाहीत, योजना बंद झाली, तर त्यावर विश्वास ठेवू नका. तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणारच आहे, फक्त त्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण योजना आहे, ह्याची प्रोसेस फॉलो करावी लागते. ते असं होत नाही आपल्या हातून पैसे दुसऱ्याला दिले म्हणजे मिळाले असं नाही. ती प्रोसेस असते वित्त विभागाचं, त्या ठिकाणी महिला व बालकल्याण विभागाला तो चेक येईल, त्यानंतर तो बँकेत जमा होईल, अकाउंटला पैसे जमा होतील, ते पैसे तुम्हाला ट्रान्सफर केले जातील, अशी संपूर्ण प्रोसेस आहे. बँकेची प्रोसेस पण आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यामुळे थोडासा वेळ त्या ठिकाणी लागत असतो. काळजी करू नका, तुमच्या अकाउंटला सर्वांना पैसे येणारच आहेत. तर सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.